उठा. Good morning. किती वाजलेत? किती वाजलेत? सांग सांग, किती वाजलेत?
8:45.
8:45 वाजलेत. म्हणजे किती झाले? 8:30 वाजून 10 मिनटं झालेत. चला, पोहे बनवायचे नाश्त्याला. खायचे ना पोहे? हां, एवढं लेट कोण झोपतं काय? संचित आमच्या सगळं उलट आहे. ज्यावेळेस सुट्टी असते ना त्या दिवशी नेमका तो 6:45 7लाच उठणार आणि स्कूल असेल त्या दिवशी 8:30 नंतरच, ते पण उठवायला यावं लागतं. चला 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 चला. तर नाश्त्याला बनवलेत मी पोहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये केलेत. लोखंडाच्या कढईमध्ये पोहे केले की एकदम छान होतात. तर आता पटापट आहे तर नाश्ता करून घ्यायचा. बघू शकता, संचित उठायच्या अगोदरच पोहे केलेत. आता इथं जे काय पसारा आहे तर तो पसारा आवरून घ्यायचा. संचितला टिफिनला केली होती मी पोळी केली होती शेंगदाण्याची, त्यामुळं भाजी वगैरे काय असं बनवलं नाही. नंतर आता इथलं जे कट्ट्यावर जो काही पसारा पडला आहे तर तो आवरून घ्यायचा. या चाळणीमध्ये मी पोहे धुवून घेतले होते. तर या चाळणीला इथं आता घासायला ठेवायची आणि जो काही कट्ट्यावर पसारा पडला आहे तर तो सगळा नीट व्यवस्थित आवरून घ्यायचा. तर संचितचे पप्पा पण आलेत. आता हा व्हिडिओ आहे तर म्हणजे एक दिवस अगोदरचा आहे आणि इथं बघू शकता त्या दिवशी मला व्हिडिओ काही कंटिन्यू करता आला नाही, तर त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. तर ते जवळपास 1 वर्ष 2 महिन्यानंतर आलेत. तर बऱ्याच जणांना पडला होता प्रश्न की संचितचे पप्पा कुठे गेलेत, कधी येणार. तर आफ्रिकेला गेले होते, त्यांच्या ऑफिसचा प्रोजेक्ट होता, तर तो प्रोजेक्ट संपलेला आहे आणि त्यामुळं मग आलेत ते. मग बसले होते संचितला घेऊन. संचित तर चालला होता होमवर्क. संचित स्कूलमधून आला होता आणि जो काय होमवर्क दिला होता तर तो होमवर्क करत होता. आणि मग इथं ह्यांचं चाललं होतं इस्त्री करायचं काम. तर कपडे धुतले होते थोडेफार, मग ते धुतलेले कपडे मग त्यांची इस्त्री करत बसले होते. नंतर मग आता आम्ही आलेल्या त्या दिवशी तर काय बनवलं नव्हतं, पण आता दुसऱ्या दिवशी मटण आणलं होतं. मग आलेल्या आता त्यांना यायला जवळपास एक 3 दिवस लागले होते आणि लांब आहे खूप जास्त, त्यामुळं मग आम्ही पुण्यात होतो, त्यामुळं थोडासा पुण्यातून त्यांना मुंबईला जायचा थोडासा वेळ कमी झाला होता. आता आम्ही इकडं आल्यामुळं मग नंतर पुणे ते पंढरपूर, त्यामुळं त्यांचं म्हणजे खूप असं 3 दिवस तर गेले त्यांच्या प्रवासात. मग प्रवासातून आल्या आल्या लगेच काही चांगलं असं काही बनवलं नव्हतं, सिंपल साधं जेवण बनवलं होतं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही आता मटण आणलं होतं, मग मी आता मटण बनवते त्यांच्यासाठी. तर सगळ्यात पहिलं काय केलं, मटणला मी हळदी मिठामध्ये शिजायला ठेवले आणि नंतर कांदा कट करून घेते, टोमॅटो कट करून घ्यायचं आणि खोबरं पण थोडंसं खिसलेलं होतं आणि तुकडे पण थोडेसे होते. लसूण संपला होता त्यामुळे मी लसूण पण सोलून घेतला आणि मटणला 1-2 शिट्ट्या दिल्या, कमी गॅसवर एक 10-15 मिनटं ठेवलं. आणि आता तव्यामध्ये हे सगळं जे काय कांदा, टोमॅटो, खोबरं जे घेतले तर ते सगळं आता भाजून घेते आणि परात पण हे करून घेते, परात धुवून घेते. मला कशी सवय आहे, सगळ्यात पहिला मी भाकरी बनवते, भाकरी झालं की नंतर मग त्याच तव्यामध्ये गरम मसाले भाजून घेत असते. त्यामुळे आता सगळ्यात पहिलं मी भाकरी करून घेते. भाकरीमध्ये आता बनवायचे होते मला मक्याच्या भाकरी करायच्या होत्या. तर संध्याकाळच्या टायमिंगला चिकन आणलं होतं. दुपारचं आमचं जेवण झालं होतं. दुपारचं सिम्पलच जेवण केलं होतं. आणि मग तसं म्हणलं तर फिशच आणायचे होते, कारण ते जवळपास तिकडे गेल्यापासून त्यांनी फिश खाल्लेच नव्हते. मटन चिकन मिळतं, तसं म्हटलं तर फिश पण मिळतात, पण कोणत्या म्हणजे त्या कोणता काय म्हणतो आपण आता आपल्या इकडं कसं सुरमई असते, चिलाप असतो, पापलेट असतो, तसं तिकडं फिश कोणता असतो हे त्यांना माहितीच नव्हतं. त्यामुळे ते खायचं त्यांनी काय धाडस केलं नाही. आणि खूप मोठेच्या मोठे होते, त्यामुळं त्यांनी तिकडे गेल्यापासून फिश कसलेच खाल्ले नाहीत. पण आता फिश इथं मिळालेच नाहीत, त्यामुळे मग मटण आणलं होतं. मग चाललं होतं आता माझा स्वयंपाक करायचं काम. आता एक वर्ष होऊन गेलं तिकडं होतं आणि त्यामुळे त्यांचं तिखट खायची पण सवय कमी झाली, तिखट पण खात नाही. त्यामुळं आता थोडंसं हळूहळू हळू आता जे काय त्यांना तसं म्हटलं तर ते लग्नाच्या अगोदर पण तिखट खात नव्हतं कसलं एवढं. नंतर मी हळूहळू त्यांना तिखट खायला चांगलं बऱ्यापैकी शिकवलं होतं. तोपर्यंत वर्षभर जाऊन तिकडं बसले, त्यामुळे जे काय मी शिकवलं होतं तिखट खायला ते पण विसरून गेले. आता विसरून गेलं म्हणजे सवय मोडली तिखट खायची. त्यामुळे आता बघू आता हळूहळू अजून सवय खायला लावायची तिखट खायची. त्यामुळे थोडंसं कमीच तिखट बनवायचं. आता इथं बघू शकता माझ्या मकीच्या भाकरी बनवायला लागले मी. आणि तिकडे गेल्यापासून त्यांनी फिश खाल्ले नाहीत, मकीची भाकरी खाल्ले नाही, पुरणपोळी खाल्ले नाही, बरंच काय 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 खाल्लं नाही. त्यामुळे त्यांना थोडं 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 हळूहळू करून चारायचं. आणि इथं बघू शकता माझ्या भाकरी आहेत तर होत आलेत. आता मी मकीच्या पण भाकरी करणार होते, थोड्याशा ज्वारीच्या पण करणार होते, त्यामुळे दोन प्रकारच्या भाकरी करायच्या. इथं बघू शकता आपल्या भाकरी आहेत तर तयार झालेत. आणि पातळ पातळ अशा भाकरी केल्या होत्या मी. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी करायच्या पटकन होतात आणि लोखंडाच्या तव्यातल्या खाल्ल्याला पण चांगलंच असतं. मग आता भाकरी झाल्या करून का लगेचच ह्या तव्यामध्ये मी काय केलं, तवा गरम असतो त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो अगोदरच कट करून घेतलं होतं. आणि तसं पण मला भाकरी करायला काही खूप जास्त असं वेळ लागत नाही, पटापट स्वयंपाक आहेत तर माझा होतो. त्यामुळं मग अगोदरच कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलं होतं. आणि जो काही गॅस आहे तर आता भाकरी करायचं म्हणले की काय विचारूच नका, पीठ वगैरे सगळं उडतं आणि मग सगळा मग त्यामुळे मी काय म्हणलं पहिला आता कट्टाच थोडासा पुसून घेऊया. आणि मग जे काय आता चिकनचा रस्सा करायचा आहे, चिकन नाही मटण आणलं होतं, मटण रस्सा करायचा होता मटणचा आणि सुक्कं पण करायचं होतं. मग ते काय नंतर मसाल्याची तयारी होते तोपर्यंत कट्टा पुसून घेऊया म्हणलं. त्यामुळे आता इथं बघू शकता की ते असं हे पण झाले, सगळं पीठ वगैरे पडलं होतं. त्यामुळे आता पटापट सगळा कट्टा वगैरे आता आवरून घ्यायचं. आणि जो आता जे मेन महत्त्वाचं आहे चिकन, चिकन नाही मटण. आता आमच्यासारखं चिकन असतं त्यामुळे चिकन चिकनच तोंडात यायला लागलं, पण मटण आणलं होतं. ते मटण वगैरे आता हे दुपारच्या भाकरी आहेत, तर ह्या दुपारच्या भाकरी पण आता संध्याकाळी खायच्या, त्यामुळे त्याला मी गरम भाकरीवर त्या भाकरी ठेवल्या दुपारच्या आणि झाकण लावून ठेवलं, म्हणजे भाकरी गरमागरम अशा राहते. नंतर जे प्लेट होती तर ते प्लेट धुवून ठेवली. मटणचं कुकर आहे तिकडं थोडा सरकवून ठेवला. आणि जे भाकरीचं जे काय भांडी वगैरे होती तर ते भांडे आता टबमध्ये घासायला ठेवते. आणि परात वगैरे आता इथं परातमध्ये पण जे काय भांडे वगैरे पडतील तर ती भांडी इथं परातीतच ठेवायची.
बाकीचं इथं कॅरी बॅग पण आहेत. तर इथं जे काही खरकट वगैरे असतं तर ते ओला कचरा आहे तर त्या कॅरी बॅगमध्ये ठेवायचा आणि सुका कचरा डस्टबिनमध्ये टाकायचा. तर इथं आता गॅस पण पुसून घ्यायला लागले मी, वरवरच पुसून घेते, जास्तच पिठातमध्ये करण्यापेक्षा थोडंसं वरवर आपलं पुसून घ्यावं म्हणलं, म्हणजे कसं आपलं नंतर जरा स्वच्छ कट्टा असला की बरं वाटतं करायला. आणि गॅस पण चालू होता. आता खोबरं कट केलेलं, आता आम्हाला चिवडा करायचा होता आणि मग ते चिवड्यासाठी हे मॉलमध्ये कट केलेलं पण खोबरं मिळतं. मग आईने घेतलं होतं थोडंसं कट केलेलं खोबरं. आता हे कट केलेलं खोबरं मग मी थोडंसं भाजून घेतलं. आता कट केलेलं खोबरं आणि खिसलेलं खोबरं दोन्ही एकत्र भाजायचं म्हणलं की मग खिसलेलं खोबरं कसं पटकन भाजतं, त्यामुळं दोन्ही एकत्र काय मी भाजून घेतलं नाही. आता हे एवढं खोबरं तर काय पुरणार नव्हतं, त्यामुळं मी काय केलं, हे खोबरं सगळ्यात पहिलं भाजून आता घेतलं. आणि इथं जे मटण आहे तर शिजले का पण बघितलं तर शिजलं होतं. तसं मला मटण वगैरे शिजवायचा अंदाज आलेला आहे, तर त्यामुळं मी 1-2 शिट्ट्या देत असते, कमी गॅसवर ठेवत असते, म्हणजे जास्त शिजत पण नाही. आणि सुक्कं वगैरे करायचं म्हणलं ना तर जास्त शिजलं मटण की मटण असू द्या किंवा चिकन असू द्या, मग ते सगळं खिमा झाल्यासारखाच होतो. त्यामुळं सुक्कं करायचं असलं तर थोडंसं कमी शिजवायचं, खूप जास्त कच्चं पण नाही ठेवायचं, पण बऱ्यापैकी शिजवून घ्यायचं, 70-80% शिजवायचं. जे तुकडे होते तर ते तुकडे मी भाजून घेतले आणि तर खूप खिसलेलं खोबरं आहे तर ते खिसलेलं खोबरं मी आता भाजून घेते. इथं आमच्या संचित चालू आहे. मी त्याला भाकरी करताना थोडंसं पीठ दिलं होतं खेळायला. त्याला पीठ दिलं की खेळायला आवडतं, त्यामुळे मी पीठ देत असते. क्लेसारखं आपलं काय ना काहीतरी डिझाईन करत बसतो, आकार देत बसतो, त्यामुळे तो मी स्वयंपाक करताना त्याला थोडंसं पीठ देत असते खेळायला. खोबरं पण आपलं झालं भाजून. आता हे खिसलेलं खोबरं आहे, त्यामुळे खिसलेलं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होते. नंतर त्याच तव्यामध्ये आता कांदा भाजून घ्यायचा आणि हे जे खोबरं आहे, कांदा आपला भाजून होतोय तोपर्यंत खोबरं पण भाजून, खोबरं जे आहे तर ते वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये, छान अशी त्याची पेस्ट तयार करायची. त्यामुळे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये हे खिसलेलं खोबरं, खोबऱ्याचे तुकडे हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. सगळ्यात पहिलं म्हणजे एवढंच फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये. लगेचच काय म्हणतो आपण, लगेचच लसूण आणि अद्रक घातलं की मग ते तुकडे आहेत त्यामुळे ते बारीक होत नाही. त्यामुळे मग मी पहिल्यांदा असंच मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि आता बघू शकता मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले. आता ह्याच्यामध्ये आता मिक्स करूया आपण लसूण आणि अद्रक मिक्स करायचं. भाजून घेतलं की नंतर मसाला ज्यावेळेस आपण तेलामध्ये भाजून घेतो ना तेव्हा जास्त मसाला भाजायला लागत नाही, कारण आताच कांदा टोमॅटो भाजून घेतले, खोबरं भाजून घेतले, त्यामुळे तेलामध्ये जे मसाले आपण भाजतो ना तर ते पटकन भाजले जातात. तर इथं अद्रकची साल काढून बारीक बारीक कट करून डब्यामध्ये ठेवले आणि त्याच साईडला 2 कप्पे आहेत, त्याच्यामध्येच एका कप्प्यात अद्रक असतं आणि एका कप्प्यात लसूण असतं. पण आता लसूण संपला होता त्यामुळे त्याच्यातलं फक्त मी अद्रकच घेतलं.
मग नंतर आता हे कांदा आणि टोमॅटो याची पण पेस्ट करायची आणि हे जे मी खोबरं, अद्रक आणि लसूण याची पण मी छान पेस्ट केली, तर ते आता या प्लेटमध्ये काढून घेते आणि कांदा टोमॅटोची पण पेस्ट आता एकत्र करते. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची माझी विसरली, त्यामुळे मी काय केलं, कांदा टोमॅटो बरोबरच कोथिंबीर मिक्स करून सगळं एकत्र असं त्याचं वाटण तयार करून घेतलं. तव्याचं काम आपल्या झालं, त्यामुळे तवा एका साईडला सरकून दिला. आता हे जो काही लसूण वगैरे राहिला होता, कट्ट्यावर जो काही पसारा पडला होता, तर ते सगळं नीट करते. आणि आता हे जे आता फ्रीजमध्ये मी घेते, आता जे डब्बा ठेवला होता मी, तर थोडासा लसूण राहिला होता, तर तो लसूण मी एका साईडला ठेवून दिला. जे काय बाकीचं सामान होतं तर ते सगळं आता आवरून घ्यायला लागले. इथं आता मी कांदा टोमॅटोचं थोडासा पडलं होतं, तर ते पण सगळं आवरून आतमध्ये ठेवलं. सगळं डस्टबिनमध्ये कचरा टाकून दिला, कट्टा पुसून घेतला. आता मी काय केलं, जे कुकर आहे ना, तर त्या कुकरमध्ये मटणला आता रस्सा वगैरे करायचं म्हणलं ना, तर मटण शिजवताना पाणी जरा जास्त घालायचं, तर त्याच्यामध्ये पाणी आहे आणि प्लेटमध्ये मटण काढून घेतले. आता दोन्ही एकत्रच करणार आहे, एकत्र म्हणजे एका टायमिंगलाच करणार आहे, त्यामुळे दोन्ही पण कढया धुवून घेतल्या. आता जी कढई ठेवली तर त्याच्यामध्ये मोठ्या कढईमध्ये बनवायचा आहे रस्सा आणि ह्या कढईमध्ये बनवायचा आहे सुक्कं करायचं आहे. तर इथं कांदा आणि टोमॅटो कोथिंबीर याची पेस्ट आहे, तर ती पेस्ट आता मिक्सरमध्येच ठेवते. प्लेट आहे तर साईडला ठेवते. आमच्यात तर मिक्सरचे छोटे दोन भांडे आहेत, त्यामुळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोपणासहित मी असा रोज लागण्यासाठी मसाला बारीक करून ठेवला आहे, तर तो होता, त्यामुळे मी प्लेट वापरली होती. आणि आता पटापट आहे तर फोडणी देऊया. नंतर मी काय केलं, पहिल्यांदा दोन कढया ठेवल्या. दोन कढया ठेवल्यानंतर असं मला वाटायला लागलं की दोन्ही थोडंसं झे होईल. कधी एकदा काय झालं होतं माझ्याकडून, मी असंच काय तर दोन्ही एकत्र करत होती, दोन्ही टायमिंगचं एकाचंच मीठ टाकलं होतं, त्यामुळं असं नंतर वाटलं की नको दोन्ही करायला, म्हणून गॅस बंद केला. परत म्हणलं नको चला करूया. तर आता हे आहे आमच्या संजय साहेबाचं. तर संजय साहेबाचं मध्येच असतं चालू काय ना काहीतरी, त्यामुळे ते काय तिखट खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी तर बनवावंच लागतं सेपरेट. त्यामुळे तिसरी कढई छोटी घेतली आणि तेल संपलं होतं, दोन्ही कढया गरम करायला तर ठेवल्या, पण नंतर लक्षात आले की तेल संपले, त्यामुळे हे जे डब्बा होता तेलाचा तर तो मी चाकूनी सगळा हे केला आणि तो मला निघतच नव्हता, त्यामुळे मी रुमालने त्याचं टोपण काढलं. नंतर जे सील केलं होतं तर ते सील काढून घेतलं. आणि आता तेल आहे तर मी जे आमची तेलाची किटली आहे तर त्या किटलीमध्ये घेते काढून. आता ह्याच्या अगोदर आमच्याकडे तसा मोठा असं ते काय म्हणतो आपण असं जार होता, पण त्यांनी मला असा अंदाज देत नव्हता तेलाचा, तेल किती खातो हे आपल्याला पण कळलं पाहिजे, त्यामुळे मी हे किटली काढली. म्हणजे चिकन म्हणजे असं नॉनव्हेज काय असेल तर मी 2-2.5 चमचे टाकते आणि रोजच्या भाजीला मी फक्त एकच चमचा घालते, म्हणजे तेलाचा अंदाज पण येतो. नंतर बघू शकता हे आकडेचा मी सुक्याचा मी गॅस बंद केला होता. नंतर म्हणलं चला करूया, किती वेळ लागतोय म्हणलं आणि नीट व्यवस्थित करू म्हणलं ह्याला. आणि त्यामुळं मी दोन्ही पण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि जो सगळ्यात पहिलं मी कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो त्याची पेस्ट केली होती, तर ती पेस्ट आहे तर छान तेलामध्ये परतून घ्यायची. आता ऑलरेडी मी परतून म्हणजे जे कांदा टोमॅटो आहे तर ते तेलामध्ये मी छान असं तेलामध्ये भाजून घेतलं होतं, त्यामुळे इथं काय भाजायला जास्त वेळ लागत नाही.
आणि मग संचितला पण आता मी काय करणार आहे, जे रस्सा करायचा होता ना तर त्या रश्श्यातला छान मसाला भाजत आला की मग भाजून झाला की मग त्या मटणवरच काढायचा. तर सुक्यामध्ये तर मी खोबऱ्याची पेस्ट घातली आणि आता ह्याच्यामध्ये पण घालायचं. हे पातळ रस्सा करते तर त्याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं जास्त वापरलं होतं, कारण पातळमध्ये जरा मसाला जास्त लागतो, सुक्यामध्ये थोडा असला तरी पण बास होतो. आणि सुक्यामध्ये कसं मसाला जास्त असल्यावर छान पण लागत नाही, त्यामुळं मग मी थोडंसं सुक्यामध्ये कमीच मसाले वापरते. आता मटण शिजवताना मीठ घातलंच होतं, त्यामुळे ह्याच्यात थोडंसं काळजीपूर्वक मीठ घालायचं. त्यामुळे थोडंसं मसाला भाजताना मीठ घालायचे. नंतर मसाला सुक्याचा झाला होता छान भाजून, त्यामुळे मी थोडी हळद घातली आणि हा मटण मसाला सुक्का होता तर तो मटण मसाला घातला. थोडीशी चटणी घालणार आहे, कारण आता त्यांना तिखट खायची सवय मोडली, त्यामुळे थोडीशी चटणी घातली, अगदी थोडी घातली. आणि ही चटणीला ना कलरच जास्त नाही, काय म्हणतो आपण, एकदम छोटे लवंग्या मिरचीची ही आहे, त्यामुळे त्याला कलर जास्त नसल्यामुळे ही आहे आमची बेडगी, बेडगी नाही काश्मीरी लाल मिरची पावडर आणली, तर हे घातल्यावर कलर छान येतो, त्यामुळे ती पण घातली आणि कट्ट्यावरच ठेवला. आता नंतर रश्श्यामध्ये पण लागेल. मसाला छान भाजून घ्यायचा, जितका छान छान मसाला भाजेल ना तर तेवढं छान आहे तर रस्सा होतो. नंतर ह्याच्यामध्ये पण थोडीशी हळद घालायची, नंतर मटण मसाला घालायचा, हळद आणि ह्याच्यातली थोडीशी हळद घालायची. मसाले डब्याचं काम झालं त्यामुळे मसाले डब्बा साईडला ठेवून दिला. आता ह्यातला मला संचितला थोडासा मसाला घ्यायचा होता, त्यामुळे मी मटण मसाला थोडासाच घातला होता. नंतर संचितला तिखट लागतं, वास घेऊन बघत होते हे, तर मला करताना असं वास घेऊन पण बघायची सवय, वास घेतल्यावर पण कळतं मसाले किती भाजलेत, काय झालं. त्यामुळे आता थोडंसं पाणी पण पिले. तर असं असतं स्वयंपाक करत करत माझं पाणी प्यायचं वगैरे काम चालू असतं. ह्यातलाच मसाला आता मी संचितसाठी घेतला आणि जे पाणी होतं ते मटणचंच पाणी घेतलं होतं मी. असं केलं पण लहान मुलांना छान टेस्ट लागते. आता हे ना सगळं झाल्यानंतर कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची, छान उकळी आली का मग छान लागतं, असं वाटतच नाही की असं आपण बनवले, सेपरेट फोडणी दिल्यासारखं होतं. नंतर आता मी ह्याच्यामध्ये घालायला लागले, चटणी घालते आणि नंतर जे मिक्सरच्या ह्याच्यामध्ये मसाला थोडासा राहतोच मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते मिक्सरच्या भांड्यातलं पण थोडंसं पाणी घालायचं, बेडगी मिरचीचं तिखट घालायचं, अजून थोडासा मी मटण मसाला वाढवला आणि असं करून मग जे जे चिकनचं पाणी आहे तर ते घालायचं. इकडं आपला मसाला भाजला होता सगळा, त्यामुळे तेल सुटेपर्यंत मसाला भाजला, तेल सुटलं मसाल्याला की नंतर मग मटण घालायचं आणि झाकण लावून छान कमी गॅसवर शिजू द्यायचं. थोडंसं पाणी पण घालायचं, जो मसाला आहे तर तो मसाला आहे तर अजून छान सुटतो आणि तेल पण सुटतं. आणि मटणच्या पाण्याशिवाय पण सुक्याला पण चव लागणार नाही, त्यामुळे मटणचं पाणी सुक्यामध्ये पण घालायचं आणि रश्श्यामध्ये तर लागणार म्हणजे लागणार. रश्श्यामध्ये पीस नसलं तरी पण चालते, पण रस्सा मटण शिजलेलंच पाणी भरपूर असं घ्यायचं त्याला. तर तेल वगैरे सुटलं की आता हे मी सुक्कं माझं झालं होतं, त्यामुळे आता ते सुक्याचा गॅस बंद केला, मटणच्या कुकरमध्ये पाणी घातलं आणि रस्सा आपला पाण्याला उकळी येऊ दिली, थोडंसं गरम केलं आणि गरम पाणी मग त्या मसाल्यामध्ये घातलं. मसाल्यामध्ये गरम पाणी घातलं की छान तेल सुटतं. तर अशा रीतीने माझा स्वयंपाक आहे तर झालेला आहे. संचितसाठी पण तुम्हाला दाखवते मी कसं बनवलं होतं. तर इथं बघू शकता संचितला पण छान असं केलं, जेवण केलेलं दाखवायचं राहून गेलं. चला व्हिडिओ तुम्हाला आहे तर कसा वाटला तर ते नक्की सांगा आणि चला या तुम्ही जेवण करायला. संध्याकाळचंच बनवलं होतं त्यामुळे रस्सा वगैरे कढईमध्येच केला होता, भात पण लावला होता. आणि चला बाय.